हॅलो, नमस्कार, श्री स्वामी समर्थ. स्वागत आहे तुम्हा सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हा सर्वांना खूप छान, सुखाचा आणि आनंदाचा जाऊ देत हीच मी स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. पण त्या अगोदर तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. त्याचबरोबर कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ लिहायला अजिबात विसरू नका.
15 डिसेंबर 2024 या दिवशी आलेली आहे दत्त जयंती. तर आपल्या सर्व स्वामी भक्तांसाठी, दत्त भक्तांसाठी हा एक मोठा उत्सव म्हणजे पर्वणीच असते. आपल्यापैकी बऱ्याच जणांनी दत्त जयंती निमित्त काही सेवांना सुरुवात केलेली असेल. 25 नोव्हेंबर ते 15 डिसेंबर पर्यंत 21 दिवसांच्या अशा कोणत्या सेवा तुम्हाला दत्त जयंती निमित्त महाराजांच्या चरणी रुजू करता येईल यावरचा एक सेपरेट व्हिडिओ तुमच्यासोबत मी लवकरच शेअर करणार आहे. तर तुम्हाला दत्त जयंती निमित्त जर गुरुचरित्राचं पारायण सुरू करायचं असेल तर ते सुद्धा तुम्हाला या कालावधीमध्ये सुरू करता येईल. गुरुचरित्र पारायण कसं करावं, याचा नियम काय आहेत, अटी काय आहेत, यावरचा सेपरेट डिटेल व्हिडिओ तुमच्यासोबत मी लवकरच चॅनलवरती शेअर करेल. आपल्यापैकी बहुतेक जणांनी गुरुचरित्राचं पारायण केलेलं असेल किंवा स्वामी चरित्र सारामृताचं पारायण केलेलं असेल तर ते करण्यासाठी पुरेसा तुमच्याकडे समजा वेळ नसेल किंवा नवरा बायको दोघेही तुम्ही वर्किंग असाल, ऑफिसला जाणारे असाल आणि घरी आल्यानंतर घरातली कामं आवरता आवरता सेवेसाठी तुम्हाला जर वेळ मिळत नसेल तर दत्त जयंतीपर्यंत तुम्ही काही सेवा या करू शकता, ज्यामध्ये गुरुचरित्रातील एक अध्याय तुम्ही पठण करू शकता आणि या एका अध्यायाचं पठण तुम्ही दत्त जयंतीपर्यंत नित्य नियमानं केलं तर नशिबात नाही तर ते सुद्धा स्वामी कृपेने तुम्हाला मिळेल. दत्तगुरूंचा आशीर्वाद तुम्हाला लाभेल, एवढं महत्व या अध्यायाला आहे. गुरुचरित्रातील हा कोणता अध्याय तुम्हाला पठण करायचा आहे आणि हा अध्याय जर तुम्ही पठण करणार असाल तर त्याचे नियम आणि अटी काय आहेत याबद्दलची संपूर्ण माहिती तुमच्यासोबत मी आजच्या व्हिडिओमध्ये शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ हा स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा, जेणेकरून तुमच्यापर्यंत योग्य ती माहिती पोहोचेल. आणि तुम्ही माझ्या चॅनलवरती जर नवीन असाल तर चॅनलला पण लगेच सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला पण प्रेस करा, म्हणजे मी जेव्हा कधी नवीन व्हिडिओज अपलोड करेन त्याचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला मिळेल आणि तुमचा एकही व्हिडिओ हा मिस होणार नाही. तर पहा, आपल्याला प्रत्येकाच्या आयुष्यामध्ये काही ना काही अडचणी, समस्या या येतच असतात आणि अडचणी या आपल्या आयुष्याचाच भाग आहे. पण सेवा करून सुद्धा जर अडचणी आणि संकट येणं संपत नसेल तर आपला विश्वास कुठेतरी ढळू लागतो आणि आपण म्हणतो की एवढी सेवा करूनही माझ्या पदरी निराशाच पडते, माझी प्रगती काही होत नाही. तर पहा, स्वामी सेवेमध्ये किंवा दत्त सेवेमध्ये तुम्ही असाल तर तुमचे भोग जे आहेत तर ते तुम्हाला भोगूनच संपवावे लागतात. भोग किंवा आपले जे ज्यांना आपण प्रारब्ध म्हणतो तर त्याची तीव्रता मात्र काही प्रमाणामध्ये सेवेमध्ये आल्यानंतर कमी होते आणि तुम्हाला त्याची प्रचिती सुद्धा येत असते. बऱ्याच वेळेला आपण इच्छित कार्यासाठी एखादी सेवा करत असतो आणि त्या सेवेचं आपल्याला म्हणावं तसं फळ किंवा ती इच्छा आपली पूर्ण नाही झाली तर आपण मग खूप चिडतो किंवा आपण एवढी सेवा करून सुद्धा आपल्या पदरी निराशाच पडली असं आपल्याला बऱ्याच वेळेला वाटत असतं.
तर पहा, स्वामींशी आपण त्यावरनं भांडतो सुद्धा आणि त्याचा अर्थ स्वामींनी आपली सेवा स्वीकारली नाही असा होत नाही. तर स्वामींनी आपली ती सेवा स्वीकारलेलीच असते, पण बऱ्याच वेळेला आपल्यासाठी जे योग्य असतं तर तेच स्वामी आपल्याला देत असतात. इच्छा असून सुद्धा ती गोष्ट आपल्याला काही काळानंतर घडणार असेल तर स्वामी काही कालावधीनंतर ती आपली इच्छा पूर्ण करत असतात. पण तेवढा संयम किंवा पेशन्स आपल्यामध्ये असायला हवा, कारण रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये जी जमेल ती सेवा करून सुद्धा तुम्हाला त्या सेवेचं फळ हे स्वामी देतातच, पण त्याचबरोबर आपली कर्म सुद्धा तितकीच महत्वाची असतात. नित्य सेवा ही सुद्धा एक कर्माचाच भाग आहे आणि त्यामुळे सेवा सोडायची नाहीये. तुमची इच्छा पूर्ण झाली नाही तरी कधी ना कधी स्वामी आपल्याला हवं ते नक्कीच देत असतात. पण योग्य ती वेळ आल्यानंतर किंवा योग्य वेळ येऊपर्यंत तोपर्यंत आपल्याला स्वामींवरचा विश्वास हा ढळू द्यायचा नाहीये. आयुष्यामध्ये अनेक अडचणी समस्या येत असतात आणि ज्यामध्ये आर्थिक अडचणी असतील, शारीरिक व्याधी असतील, मानसिक त्रास असतील, तर जे काही संकट विघ्न आपल्यावरती येत असतात तर ते आपल्या असलेल्या प्रारब्धामुळे किंवा आपल्यामध्ये असलेल्या दोषांमुळे, ज्यामध्ये वास्तुदोष असतील, पितृदोष असतील किंवा आपल्या घरामध्ये असलेले नजरदोष असतील आणि त्यामुळे सुद्धा अनेक अडचणी समस्या आपल्या आयुष्यामध्ये उद्भवत असतात, ज्यामध्ये तुम्ही भरपूर कष्ट करून कमवून आणलेला पैसा घरामध्ये फारसा टिकत नाही आणि या ना त्या कारणाने तो पैसा आपल्या हातनं खर्च होत असतो. मग तुमच्या घरामध्ये आजारपण वाढलेली असतात, घरामध्ये एखादी व्यक्ती आजारी पडते, ती बरी होत नाही की लगेचच दुसरी व्यक्ती आजारी पडते आणि या आजारी व्यक्तीच्या उपचारामध्ये तुमच्या घरामध्ये असलेला पैसा हा निघून जात असतो. तुमच्या घरामध्ये एखाद्या व्यक्तीला मानसिक त्रास होतो आणि त्यामुळे घरामध्ये सतत छोट्या छोट्या गोष्टींवरनं वादविवाद भांडणं होत असतात, कोणाशीही कोणाचं पटत नाही आणि जे काही सुख शांती समाधान आहे तर ते घरातनं गमावलेलं असतं. तर ते तुम्हाला परत मिळवायचं असेल, नशिबात नाही तेही स्वामी कृपेने आपल्याला या सेवेमुळे मिळू शकतं. तर आपल्याला दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एक अध्याय वाचायचा आहे. त्यासाठी तुम्ही एक वेळ निश्चित करून घ्यायची आहे. सकाळी किंवा संध्याकाळी, फक्त दुपारी 12 ते 12:30 या वेळेमध्ये तुम्हाला सांगितलेली सेवा करायची नाहीये, कारण ही वेळ जी असते तर ती दत्त महाराजांच्या भिक्षा मागण्याची वेळ असते. तर 25 नोव्हेंबर पासून तुम्हाला सेवेला सुरुवात करायची आहे. 25 नोव्हेंबरला तुमची जर काही अडचण असेल तर तेवढे दिवस तुम्हाला स्किप करायचे आहेत आणि पुढे ज्या दिवशी तुम्ही सेवेला सुरुवात करणार आहात तर त्या दिवशी सकाळी देवपूजा वगैरे झाल्यानंतर या सेवेसाठीचा संकल्प तुम्हाला करायचा आहे. आपल्या प्रत्येकाच्याच देवघरामध्ये स्वामींचा फोटो किंवा मूर्ती किंवा दत्त महाराजांचा फोटो मूर्ती ही असतेच, तर तिथे बसूनच आपल्याला सेवेसाठीचा संकल्प करायचा आहे. संकल्प करण्यासाठी तामण घ्यायचा आहे. आपल्या उजव्या हातामध्ये एक फूल घ्यायचं आहे, फुलावरती हळदी कुंकू अक्षदा अर्पण करायचं आहे. त्यानंतर 2 पळ्या तुम्हाला पाणी घ्यायचं आहे. आपलं नाव, गोत्र, तारीख, एक वार, वेळ हे सगळं आपल्याला बोलून दाखवायचं आहे आणि आपण या इच्छित कार्यासाठी दत्त जयंतीपर्यंत गुरुचरित्रातील हा एक अध्याय मी रोज वाचणार आहे आणि त्यामुळे माझ्याकडून ही सेवा निर्विघ्नपणे पूर्ण करून घ्या अशी स्वामींकडे तुम्हाला प्रार्थना करायची आहे आणि संकल्प आपल्याला सोडायचा आहे.
त्याचबरोबर तुम्ही एक नारळ आणि खडी साखर सुद्धा महाराजांसमोर ठेवू शकता आणि जर तुम्ही मंदिरात जाणार असाल तर मंदिरामध्ये तुम्ही नारळ आणि खडी साखर ठेवून द्यायचं आहे. आणि घरीच ही सेवा करणार असाल तर स्वामींच्या फोटो समोर किंवा मूर्तीसमोर नारळ आणि खडी साखर तुम्हाला ठेवायची आहे. दत्त जयंतीपर्यंत तुमची सेवा पूर्ण होईल, त्यानंतर मला हे नारळ फोडून प्रसाद स्वरूपात सर्वांनी खायचं आहे. आता गुरुचरित्रामधला हा जो अध्याय आहे तर तो आपल्याला दत्त जयंतीपर्यंत पठण करायचा आहे. तो अध्याय म्हणजे गुरुचरित्रातील 9वा अध्याय. तर हा एक अध्याय तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत रोज पठण करण्यासाठी संपूर्ण गुरुचरित्र उघडण्याची गरज नाहीये. तर या एक अध्यायाची पोथी तुम्हाला सेपरेटली बाजारामध्ये अगदी सहजच मिळून जाईल. जिथे कुठे तुम्हाला पुस्तक मिळतं किंवा देवाचं साहित्य जिथं मिळतं किंवा तुमच्या जवळ जर स्वामी समर्थ केंद्रामध्ये तुम्ही गेला तर एका अध्यायाची पोथी तुम्हाला मिळेल आणि त्या पोथीमध्ये असलेला 9वा अध्याय तुम्हाला रोज नित्य नियमाने पठण करायचा आहे. स्त्री, पुरुष, मुलं, मुली, वयोवृद्ध कोणीही सेवा करू शकतात. पण आता सेवा करत असताना काही नियमांचं पालन मात्र तुम्हाला करायचं आहे. तर या एका अध्यायाच्या पठणाने तुमच्या सर्व इच्छा मनोकामना गुरुकृपेने पूर्ण होतात, एवढं महत्व गुरुचरित्रातील या 9व्या अध्यायाला दिलं जातं. पण हा अध्याय जो कोणी व्यक्ती पठण करणार असेल तर त्यांनी दत्त जयंतीपर्यंत नित्य नियमानं एका अध्यायाचं पठण करायचं. पण संकल्प करत असताना तुम्हाला अखंड हा शब्द वापरायचा नाहीये, तर दत्त जयंतीपर्यंत मी यथाशक्ती या अध्यायाचं पठण करेन असंच तुम्हाला बोलायचं आहे. कारण अखंड हा शब्द तुम्ही वापरला तर तुम्ही त्या सेवेशी बांधले जाता आणि तुम्हाला खंड न पडू देता ती सेवा पूर्ण करावी लागते. म्हणूनच तुम्हाला काळजी घ्यायची आहे, सेवा करत असताना अखंड हा शब्द तुम्हाला बोलायचा नाहीये. त्याचबरोबर तुम्हाला काही महत्त्वाच्या नियमांचं पालन करायचं आहे. तो महत्त्वाचा नियम म्हणजे पहा, या अध्यायाचं पठण करणाऱ्या व्यक्तीने मांसाहार करायचा नाहीये. त्याचबरोबर गुरुचरित्रातील या एका अध्यायाचं पठण तुमच्या घरामध्ये होत असताना कुटुंबातील इतर सदस्यांनी सुद्धा घरामध्ये मांसाहार किंवा बाहेर जाऊन सुद्धा मांसाहार करायचा नाहीये. असं केल्यामुळे सेवा करणाऱ्या व्यक्तीला त्या सेवेचं फळ मिळणार नाही. तर पहा, ज्या वेळेस आपण आपल्या गुरुचरित्राचं पारायण आपल्या घरामध्ये करत असतो त्यावेळेस जे नियम पाळले जातात तेच नियम या अध्यायाच्या पठणाच्या वेळेस सुद्धा लागू होतात. म्हणून हा एक अतिशय महत्त्वाचा नियम तुम्हाला पाळायचा आहे. या एका अध्यायाचं पठण करत असताना ब्रह्मचर्याचं पालन करण्याची गरज नाहीये, पण तुम्हाला परान्न मात्र वर्ज्य करायचं आहे. जर कुठे तुम्हाला परान्न घ्यायची वेळ आलीच असेल तर तुम्हाला 3 वेळेला गायत्री मंत्राचं पठण करायचं आहे. स्त्रियांनी माहेरी अन्न घेतलं तर परान्नामध्ये ते मोडलं जात नाही आणि त्यामुळे बाहेर तुम्ही अन्न घेऊ शकता. पण इतर ठिकाणी मात्र म्हणजे दुसऱ्या व्यक्तीच्या घरामध्ये तुम्हाला चुकून सुद्धा अन्न घ्यायचं नाहीये. असं केल्यामुळे तुम्ही केलेल्या सेवेचा लाभ हा समोरच्या व्यक्तीला मिळत असतो. पुरुषांनी सुद्धा अशाच नियमांचं पालन करायचं आहे आणि त्यानंतर तुम्हाला दत्त जयंतीपर्यंत या एका अध्यायाचं नित्य नियमानं पठण करायचं आहे. हा एक अध्याय ही एवढीच सेवा तुम्ही दत्त जयंतीपर्यंत करा आणि पहा, न मागता सुद्धा स्वामी दत्त महाराज तुम्हाला भरपूर काही देतील. नशिबात नाही ते सुद्धा तुम्हाला स्वामी कृपेने मिळेल. एवढं महत्व या गुरुचरित्रातील एका अध्यायाला आहे.
त्यामुळे गुरुचरित्र पारायण जरी करणं तुम्हाला शक्य झालं नाही तर ही सेवा तुम्ही स्वामींच्या चरणी दत्त जयंतीपर्यंत रुजू करू शकता. तर चला, झालेली सेवा ही मी स्वामींच्या चरणी अर्पण करते. आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल, माहितीपूर्ण वाटला असेल तर व्हिडिओला जास्तीत जास्त लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सर्वांना श्री स्वामी समर्थ.